हा परभणीचा तरुण कृषी उद्योजक आहे मंगेश लक्ष्मीकांतराव देशमुख. कृषी पदवीचं शिक्षण घेतल्यानंतर त्याने नोकरीच्या फंदात न पडता प्रक्रिया व्यवसाय करण्याचं ठरवले. मराठवाड्यातले मुख्य धान्य पीक असलेल्या ज्वारीवर प्रक्रिया करून त्याचे विविध पदार्थ बनवण्याचा त्याचा मानस आहे.
माझं नाव मंगेश लक्ष्मीकांतराव देशमुख. मी मूळ परभणी जिल्ह्यातील सोनपेठ तालुका शिर्शी बुद्रुक इथला आहे. माझं शिक्षण BSc agriculture Rajarshi Chhatrapati Shahu Maharaj college agriculture इथून झालं आहे. आणि नंतर मी millet यावर काम चालू केलं होतं, म्हणजे ट्रेनिंग घ्यायला चालू केली का कसा स्कोप आहे, सर्वे केला की सध्या आपण जर व्यवसाय उतरायचा असेल तर पूर्ण माहिती पूर्ण उतरावं.
मंगेशने ज्वारीवर प्रक्रिया करण्याचं निश्चित केल्यानंतर या व्यवसायाचं त्यानं शास्त्रशुद्ध प्रशिक्षण घेतलं. आज हा व्यवसाय सुरू करून त्याला जेमतेम 6 ते 8 महिन्याचा कालावधी झालाय. लोकांना मिलेट्सचे पदार्थ खाऊ घालून मिलेट्सचं प्रमोशन करण्याचा मंगेशचा मानस आहे.
नोकरी नाही करावीशी वाटली का? व्यवसायाकडे का वळतोस?
आणि कारण व्यवसाय मला 7वी 8वीपासूनच मला माझा कल व्यवसायाकडेच होता, म्हणजे नोकरीचा कधी मला विचारच आला नाही. त्यामुळे मग मी जसं ग्रॅज्युएशन सुरू असतानाच खूप संधी हुडकत होतो, कशात काय करावं, डेअरीमध्ये करावं का डिहायड्रेशनमध्ये करावं का मिलेटमध्ये जावं, म्हणजे असे खूप ऑप्शन होते. मग त्यासाठी मग शेवटी मी हा विचार केला की मी ह्या गोष्टी घरी डिस्कस केल्या, तर घरी वडिलांनी म्हणले की मग मिलेटवर ट्राय कर. मग मी मिलेटमध्ये ट्रेनिंग घेतली, पुण्याला गेलो, ट्रेनिंग घेतली, नंतर त्याच कंपनीमध्ये इंटर्नशिप केली. आणि तिथं मला कळालं की माझ्या त्यावेळेस माझ्या डोक्यात होतं की मिलेट पोहे, मिलेट रवा यावर आपण काम करू. तर तिथं असं लक्षात आलं की लोकांना खूप जागरूकता नाही आणखी, तर त्यासाठी मग स्नॅक्समध्ये उतरावं, कारण की लोकांना एकदा चांगली क्वालिटी दिली आणि टेस्ट आवडली तर स्नॅकमध्ये कसं आपल्याला लवकर काहीतरी करू शकतो, तर आपण मार्केटमध्ये लवकर येऊ शकतो. त्यामुळे मी स्नॅकनं सुरुवात केली आणि आता मी स्नॅक मी करतो, ज्वारीचा चिवडा आणि ज्वारीचे पोहे बनवतो. या दोन गोष्टीवर सध्या माझा फोकस आहे.
हल्ली ज्वारी खाण्याचे असंख्य फायदे डॉक्टरांपासून आहारतज्ज्ञ सांगत आहेत, पण नवीन पिढी आणि शहरामध्ये ज्वारीच्या आहारातला वापर कमी होतो. यासाठी भाकरीशिवाय ज्वारीचे पोहे, चिवडा, पॉपकॉर्न यासारखे पदार्थ बाजारात आले तर ज्वारी या मिलेट्सचा आहारातला वापर वाढेल. हीच बाब हेरत मंगेश देशमुख या कृषी पदवीधर तरुणाने देशमुख भाऊ या ब्रँडच्या नावाखाली ज्वारीचा चिवडा बनवण्यास सुरुवात केली.
जो हा व्यवसाय करतोय, हा प्रक्रिया व्यवसाय आहे विशेषतः, आणि ह्या पारंपरिक मिलेट्सकडं तू वळलाय, तर तू कारण सांगितलं, ह्याचं आहारातलं काय मोल आहे? तू कृषी पदवीधर आहेस, आहारातलं काय महत्त्व आहे ते सांगा मला.
तर सगळ्यात महत्त्वाचं की आपण ज्वारी हे सॉरी गहू आणि तांदूळ खातो, त्यामुळे पोट गुबार होते, त्याच्यामध्ये ग्लुटन असते, त्यामुळे आपल्या ॲसिडिटी होते आणि आपलं पोट जरी आपलं भूक लागली असेल तरी कळत नाही की भूक लागलेली आहे. पण जर आपण ज्वारी, बाजरी, नाचणी यापासून जे जर प्रोडक्ट फूड प्रोडक्ट खाल्ले तर त्यामध्ये एक तर फायबर खूप जास्त आहे आणि ग्लुटन फ्री असल्यामुळे तुम्हाला ॲसिडिटी होणार नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं प्रोटीन खूप जास्त आहे आणि मग ह्याचे तुम्हाला फायदेच होणार आहेत. म्हणजे आणि शुगरवाल्या लोकांना तर खूप चांगलं की डायबेटिक सध्या भारत हा देश डायबेटिकमध्ये तर खूप जास्त वाढत होत चालली आहे त्याच्यामध्ये. त्यापेक्षा आपण जर ज्वारी खाल्ली आणि त्याच्या फूड प्रोडक्ट जर खाल्ले तर आपल्याला हे चान्सेस खूप कमी होऊ शकतात. आणि लहान लेकरंसुद्धा आजकाल कॉर्नफ्लेक्स खाण्याऐवजी ज्वार फ्लेक्स दुधात टाकून खाऊ शकतात.
मंगेशला या कामात त्याच्या आईवडिलांची मोलाची साथ लाभली. मंगेश ज्वारीच्या चिवड्यासोबत पोहे देखील बनवतो. मंगेशच्या आईने आहारातल्या ज्वारीच्या वापराचा त्याचा लहान मुलांच्या आहारातलं काय महत्त्व आहे ते सांगितलं.
आपले जुने आजोबा, आजी, पंजोबा जे होते जुन्या काळातले लोक, ते ज्वारीचेच पदार्थ खात होते.
हो. हो हो.
तर ते आपल्या मधल्या काळातनं आपल्या आहारातनं ते ज्वारीच गायब झाली.
हो.
तर त्यासाठी तुम्ही ह्या चिवड्याला कसं सांगाल की महिलांना, आयांना की बाबा हा ज्वारीचा चिवडा कसा फायदेशीर आहे ते सांगा.
ज्वारीचा चिवडा म्हणजे खास हां, ज्वारीचे पोहे खास करून लहान लेकरांना पण पचनासाठी पण छान आहे आणि हे बनवून दिले लेकरांना पण खूप आवडेल असं मला वाटतंय, कारण ते टेस्टी पण लागतं.
ज्वारीचे पोहे, मी मग ज्वारीचे पोहे विचारतो. हां. बरं. हां.
हां, पोह्याच्या तांदळाच्या पोह्यापेक्षा हे चविष्ट आहेत पोहे.
चवीत काय फरक आहे?
ज्वारीचा चिवडा बनविण्याआधी मंगेशने ज्वारीचा रवा बनवून लोकांना टेस्टसाठी दिला होता. मात्र या गोष्टींची लोकांना सवय नसल्यामुळे त्याला चांगला प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे त्याने ज्वारीचा चिवडा बनवण्याकडे लक्ष केंद्रित केलं.
सगळ्यात महत्त्वाचं मी हा जेव्हा मिलेटचं तर सगळ्यांना फायदे आहेतच. मी हा एक्सपेरिमेंट केला की लोकांना ज्वारीचे पोहे आणि रवा द्यावं, पण त्यामुळे लोकांना ती चव नव्हती त्याची, त्यामुळे लोक घेत नव्हते. त्यामुळे मी हा एक्सपेरिमेंट केला की चला आपण हा ज्वारीचा चिवडा तयार करू आणि हा ज्वारीचा चिवडा म्हणजे जर लोकांनी टेस्ट आवडली तर ते घेऊन जात आहेत लोक घरी, ते लहान लेकरांना देत आहेत, वयस्कर लोकांना देत आहेत आणि घरी जर कोणता कार्यक्रम असला तरी हा ज्वारी चिवडा घेत आहेत ते. हा ज्वारीचा चिवडा वयस्कर लोकांना तर खूप चांगलाच आहेच, पण मी सध्या हा ज्वारीचा चिवडा लहान लेकरांनी आणि तरुण मुलांनी खावं यासाठी हा जास्त प्रमोट करत आहे. आणि हा तर सध्या मी ज्वारी चिवडा महाराष्ट्रात जात आहे, माझा खूप चांगला महाराष्ट्राच्या बाहेर जात आहे, चांगल्या सहकारी ऑफिसेसमध्ये जात आहे, सुपर शॉपिंगला माल जात आहे आणि चांगल्या ऑर्डर येत आहे सध्या तरी ज्वारी चिवड्याला खूप चांगली.
आणि लहान मुलांनी फास्ट फूड किंवा जंक फूड खाण्याऐवजी मिलेटचा चिवडा खाल्ला तर आरोग्याचे दीर्घकालीन फायदे होतील असं मंगेशचं म्हणणं आहे. बऱ्याच अंशी ते खरं देखील आहे.
सांग, लहान मुलांच्या आहारात, तरुणांच्या आहारात ह्याचं वेगळं महत्त्व काय ते जरा सांग तुला.
जर आता जे तरुण वर्ग आहे तो जर भूक लागली तर बाहेर जातात, पिझ्झा बर्गर हे खातात, काहीतरी भेळ हे खातात. त्याऐवजी जर त्यांनी ह्याचीसुद्धा भेळ खाता येते, ज्वारीच्या चिवड्याची. ही भेळ एवढी अतिशय खूप छान आहे. आता ह्याच्यासोबत जर आपण कांदा, टमाटे आणि शेव हे टाकून खाल्ले ना, इतकं अतिशय सुंदर लागते ना, खूपच छान लागते. त्यामुळं जर तरुणांनी ती दुसरी भेळ खाण्याऐवजी ते तांदळाच्या पोह्याची मुरमुरे खाण्याऐवजी जर हे जे मुरमुरे ह्या जर चिवडा खाल्ला तर खूपच छान. आणि पिझ्झा बर्गर असं बी तो महाग आहे, त्याच्यापेक्षा ह्या ज्वारीचा बनलेला खूप छान डाएटसाठी. तर माझा एकच हे उद्देश आहे की तरुण मुलांनी सुद्धा हे आपला ज्वारी चिवडा खावा.
मंगेशने बनवलेला ज्वारीचा चिवडा हा तेल धरून ठेवणारा नाही. चिवड्यातले तेल काढण्याचे काही नुसके तो वापरतो, जेणेकरून ग्राहकांच्या आहारात कमीत कमी तेल किंवा फॅट्स जाव्यात.
ज्वारीचे पोहे तळण्यासाठी 1 किलोसाठी 500 ग्राम जर तेल लागत असलं तर त्यापैकी ते अर्ध्यापेक्षा जास्त तेल हे बटर पेपरनं निघून जाते, हवेनं निघून जाते, फॅनं निघून जाते. आणि गुणवत्ताच अशी आहे ज्वारीच्या पोह्यामध्ये की ते तेल धरत नाही, त्यामुळे त्याच्यातलं फॅट खूप कमी राहतं.
मंगेश देशमुखनं छोट्याशा वयात सुरू केलेला हा नवोदित व्यवसाय आता चांगलं बाळसं धरू लागलाय. मंगेशला महिन्याकाठी खर्च जाऊन आज किमान 25 ते 30 हजार रुपयांचं उत्पन्न हाती येते. येत्या काळात बदलत्या आहारशैलीमध्ये मिलेट्सचे प्रमाण वाढणार आहे आणि त्याने लावलेला हा ज्वारीच्या चिवड्याच्या व्यवसायाचा वृक्ष वटवृक्ष होणार आहे.
बोल.
तर सध्या आपला मंथली सेल हा 1 लाख रुपयाचा जातो. म्हणजे सुपर शॉपला थोडा माल जाते, किराणा दुकानाला जाते.
किती किलो माल जातो?
तर दररोजचा आपला माल जातो 10 किलो 15 किलो जातो. कसा बल्कनं जातो, होलसेलनं जातो, कधी डायरेक्ट कस्टमरनं जातो, ऑनलाईनसुद्धा ऑर्डर येतात, ते आपण पुरवतो आणि असं चालू आहे.
साधारण खर्च वगैरे किती येतो? रॉ गुड्स, पॅकिंग, मार्केटिंग सगळं?
आता समजा जर आपलं प्रोडक्ट 100 रुपयाला असेल तर त्यापैकी 50 30-35 रुपये आपल्याला रॉ गुडला लागतो. नंतर पॅकेजिंग, नंतर ट्रान्सपोर्टिंग हे सोडून 45-50 रुपये लागतात. आणि नंतर कमिशन हे सोडून आता शेवटी आपल्या 20% उरतं.
साधारण महिन्याकडे 25-30 हजार रुपये मिनिमम.
हो, 20-25 हजार रुपये.
मंगेशच्या ज्वारी प्रक्रिया व्यवसायाला परभणीच्या अन्न तंत्रज्ञ महाविद्यालयातल्या तंत्रज्ञ आणि संशोधकाचंही बळ मिळालंय. त्यांनी ज्वारीचे प्रक्रिया केलेल्या पदार्थाचे सेवन आरोग्याला कसं फायदेशीर आहे याविषयी सांगितले.
नमस्कार, मी प्रीतम ओमप्रकाश भुतडा, सहाय्यक प्राध्यापक, जवार संशोधन केंद्र, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ, परभणी. सर्व शेतकऱ्यांना माहीतच आहे की ज्वारी हे आपलं परंपरागत पीक असून हे आरोग्य दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचं आहे. आजकाल डायबिटिक, कॅन्सर अशा विविध हार्ट अटॅक बिमारी येत आहेत, आरोग्याला त्रास होत आहे. तर योग्य व आरोग्याच्या सुधाराकरिता ज्वारी खाणं हे नक्कीच चांगलं राहील. त्याबरोबरच आपल्या इथे ज्वारीपासून एक चिवडा बनवण्याचा प्रयोग या युवा शेतकऱ्यांनी केलेला आहे. तर त्याचं नाव आहे देशमुख चिवडा. हा खाण्यासाठी चांगला आहे आणि टेस्टलासुद्धा चांगला आहे. तर नक्कीच हा चिवडा खाऊन बघावे. धन्यवाद.
तरुण शेतकऱ्यांनी अन्न प्रक्रिया व्यवसायाकडे सकारात्मक नजरेने पाहावं, असं आवाहन फूड प्रक्रिया स्टार्टअप केलेल्या मंगेश देशमुख यांनी केलंय.
वाव आहे शेतीमध्ये सुद्धा. म्हणजे नुसतं आपण ज्वारी सुद्धा सप्लाय करू लागलो अशा छोट्या छोट्या उद्योगांना, तरी आपण ते सुद्धा एक चांगले मोठा सप्लाय चेन करू शकतो. ज्वारी, बाजरी, नाचणी ह्याची सुद्धा डिमांड खूप वाढत आहे नुसती शेती करून. आणि उद्योगात तर आहेच आहे, म्हणजे प्रोसेसिंग फूडमध्ये बी, कारण की अन्न, वस्त्र, निवारा ह्यात तर ह्याची डिमांड तर कमी होणारच नाही. त्यामुळं कधी पण तरुणांनी अन्न, वस्त्र, निवारा यामध्ये जर उद्योग केला तर खूप चांगलं.
मंगेश देशमुख यांच्यासारख्या तरुणांनी भरड धान्य प्रचार आणि प्रसारासाठी उचललेलं पाऊल महाराष्ट्राचं आरोग्यहित जपणारं आणि शेतकऱ्यांच्या शेतात ज्वारीसारखं पीक टिकवण्यासाठी उचललेलं एक ठोस पाऊल आहे. मंगेश देशमुख यांच्या कार्याला टाइम टू टाइम न्यूजकडून हार्दिक शुभेच्छा. Bureau report, time to time 24.